नमस्कार. गणगण गणात बोते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या गुरुवार वीस फेब्रुवारीला आहे गजानन महाराज प्रकट दिन. अगदी अलीकडच्या काळातील अठराव्या एकोणीसाव्या शतकातील एक ईश्वरी अवतार म्हणजे शेगावचे श्री गजानन महाराज. श्री संत गजानन महाराज हे शेगावी माघ वद्य सप्तमीच्या दिवशी शके अठराशे म्हणजे सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली प्रकट झाले. या सिद्ध महात्माचे जीवनकार्य आणि त्यांनी केले अद्भुत चमत्कार, लोकांचे व्याधी निवारण, त्यांनी केलेले बोध याबाबतची सर्व माहिती श्री संत कवी दासगणू महाराज यांच्या श्री गजानन विजय या पोथीमध्ये आपल्याला वाचायला मिळते. गजानन महाराज हे शेगावी येथे दिगंबर अवस्थेत प्रकट झाले. गजानन महाराज प्रकट दिन सप्ताहामध्ये बरेच जण या गजानन विजय पोथीचे पारायण करतात, पण ज्यांना या प्रकट दिन सप्ताहामध्ये या पोथीचे पारायण करणे शक्य झाले नाही ते कधीही या पोथीचे पारायण करू शकतात. अतिशय प्रभावी अशी ही पोथी आहे. बऱ्याच जणांना याचा खूपच चांगला अनुभव आलेला आहे. मी स्वतः या गजानन विजय पोथीचे पारायण केले आहे. मलाही याचा खूप चांगला अनुभव आला आहे. गजानन विजय पोथीचे पारायण आपण सात दिवसांचे, तीन दिवसांचेही करू शकतो. कोणी एक दिवसाचेही करतात, म्हणजे एका बैठकीमध्ये एकवीस अध्याय पूर्ण वाचतात. तर आपण एकवीस दिवसाचेही पारायण केले तरी देखील चालेल. आपण रोज एक अध्याय वाचला तरी देखील चालेल. ज्यांना लग्न जमण्यामध्ये खूप अडचणी येत आहेत त्यांनी या पोथीचे जरूर पारायण करावे. त्याचबरोबर ज्यांना मुले होण्यामध्ये अडचणी येत आहेत, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असून देखील ज्यांना मुले होण्यामध्ये अडचण येत आहेत त्यांनी या गजानन विजय पोथीचे पारायण जरूर करावे. खूपच चांगला अनुभव येतो. तर उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे, तर आपण या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या सेवा करू शकतो. जर तुम्ही पारायण करत असाल तर त्याचे उद्यापन उद्या होईल. त्याचबरोबर जे पारायण करत नाहीत त्यांनी आपल्या घरामध्ये गजानन महाराजांचा फोटो असेल तर जरूर त्याचे पूजन करावे. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालावा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ करून त्यांना अष्टगंध लावावे, हार फुले अर्पण करावे, धूपदीप लावावा आणि आपण गजानन महाराजांची आरती म्हणावी. त्याचबरोबर आपण गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळी जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या गावामध्ये असणाऱ्या गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन जरूर दर्शन घ्यावे. आणि आपल्या गावामध्ये जर गजानन महाराजांचे मंदिर नसेल तर आपण या दिवशी जरूर श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर किंवा केंद्रात जाऊन दर्शन जरूर घ्यावे. कारण बऱ्याच जणांना श्री स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराजांमध्ये खूपच साम्य वाटते. आपण गजानन महाराजांच्या सेवेसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले तरी देखील चालेल. आपल्याला या प्रकट दिन काळामध्ये जर गजानन विजय पोथीचे पारायण करणे शक्य झाले नाही तर आपण कधीही या पोथीचे पारायण जरूर करावे. अतिशय प्रभावी अशी गजानन महाराजांची ही सेवा आहे. प्रकट दिन दिवशी आपल्याला कोणती सेवा करणे शक्य झाले नाही तर आपण गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा जरूर तुम्ही जप करावा. गजानन महाराजांचे शेगाव येथे खूपच छान मंदिर आहे, तर तेथील शिस्त आणि काम करण्याची पद्धत खूपच छान आहे. अतिशय स्वच्छ असे मंदिर आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर जरूर एकदा शेगावच्या गजानन महाराजांचे दर्शन जरूर घ्यावे आणि तेथील स्वच्छता, काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे.
तर याचा अनुभवही आपण घ्यावा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.